पुणेकर वाचत आहेत ह्या पुणे शहराच्या आणि राज्याच्या सांस्कृतिक वैभवात भर टाकणाऱ्या पुस्तक प्रदर्शनानं यावर्षी तिसऱ्या वर्षामध्ये प्रवेश केलेला आहे. दरवर्षी पुणे शहरातल्या फर्ग्युसन महाविद्यालयामध्ये, महाविद्यालयाच्या आवारात हे पुणे पुस्तक महोत्सव होतो. यावर्षी या ग्रंथ प्रदर्शनामध्ये आठशे स्टॉल आहेत. तर जयपूर लिट फेस्टिवलच्या धर्तीवरती इंग्रजी, मराठी आणि हिंदीतले नामवंत विचारवंत लेखक, कवी असे चाळीसहून अधिक नामवंत या पुणेकर वाचत आहेत या उपक्रमामध्ये सहभागी होत आहेत. आपल्याकडे दिल्लीला मोठी पुस्तक प्रदर्शनं भरतात, कलकत्त्याला बोई मेला म्हणजे बारमाही अशा प्रकारच्या ग्रंथ विक्री त्या ठिकाणी होते. पण याचबरोबर जर्मनीमध्ये फ्रँकफर्टलाही एक मोठं पुस्तक प्रदर्शन होतं. पण या धर्तीवरती पुणे शहरानं आपल्या राज्यातल्या पुस्तक प्रदर्शनाचे सगळे आयाम जे आहेत ते बदललेले आहेत. म्हणजे या प्रदर्शनामध्ये आबालवृद्धांची गर्दी आणि कोट्यवधी रुपयांच्या पुस्तकांची खरेदी विक्री या प्रदर्शनामध्ये तर होतेच, पण अनेक यंदा संधी मिळणार आहे ती नामवंत लेखकांच्या बरोबर ती चर्चा करण्याची. या उपक्रमाला दोन हजार तेवीसला सुरुवात झाली आणि राजेश पांडे, युवराज मलिक, मिलिंद मराठे अशी मंडळी ह्या उपक्रमाचं संयोजन करत आहेत. मंत्री चंद्रकांत पाटील यांचंही या उपक्रमासाठी मोलाचं सहकार्य आहे. या प्रदर्शनाचं जे संयोजन आहे ते एन बी टी म्हणजे नॅशनल बुक ट्रस्ट ऑफ इंडियामार्फत होतं आणि मराठी, इंग्रजी, हिंदी या तिन्ही भाषांमधला एक प्रकारे सांस्कृतिक वैभव इथं अवतरतं. यावर्षीच्या प्रदर्शनामध्ये चिल्ड्रन्स कॉर्नर हा खास मुलांच्यासाठी वेगळा विभाग सुरू करण्यात आलेला आहे. अनेक सांस्कृतिक कार्यक्रम या परिसरात होणार आहेत. तर बिरसा मुंडा यांच्या जीवनावरती आधारित एक दालन आहे. वृत्त छायाचित्रकारांच्या छायाचित्रांचे प्रदर्शन आहे. पुणेकर वाचत आहेत हा जो उपक्रम आहे हा माणसाने वाचायचं आणि आपण वाचत असलेलं छायाचित्र अपलोड करायचं, याही उपक्रमाला पुणे शहर आणि राज्यातून अगदी आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या उपक्रमामध्ये सहभागी झाले होते. त्यामुळे हा उपक्रम गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंदवण्याचा प्रयत्न आहे. गेल्याही वर्षी असे प्रयत्न झालेले होते. तेव्हा आजपासून ते एकवीस डिसेंबरपर्यंत हा एन बी टीनं आयोजित केलेला पुणेकर वाचत आहेत हा पुणे पुस्तक महोत्सव जो आहे तो पुणे शहराबरोबरच राज्यातल्या सर्व लेखक वाचकांची गर्दी खेचणार यात काही शंका नाही. तेव्हा पुणेकरांचं आपल्या सगळ्या पुस्तकप्रेमींना, साहित्यप्रेमींना, लेखक, कवी, वाचक या सगळ्यांना आव्हान आहे, यावे आमच्या ग्रंथांच्या गावात.